नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय कम्युनिस्ट लेनिनवादी पक्षाकडून कुडूस येथे बदलापूर घटनेचा निषेध. भारतीय कम्युनिस्ट लेनिनवादी पक्षाच्या लाल बावट्याच्या कार्यकर्त्याकडून कुडूस बाजारपेठ परिसरामध्ये रॅली काढत घोषणाबाजी करत बदलापूरमध्ये घडलेल्या लहान मुलीच्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. हा निषेध पोलीस चौकीसमोर आपलं मत व्यक्त करत कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. इंडिया न्यूज 28साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
आता सांगायची काही गरज नाही. सगळ्यांच्या खिशामध्ये आता पैसे गरम होणार आहे. सगळ्यांचे खिशे ना आता गरम होणार आहे. आओ आओ देश के नेता हो, क्या वोट लेने आए हो? आओ आओ देश के नेता हो, क्या वोट लेने आए हो? अरे वोट तो मैं दे ही दूंगी, वोट तो मैं दे ही दूंगी. सबसे पहले मेरी कथा सुनाऊंगी. अरे मैं भारत की नारी हूँ, अरे मैं भारत की नारी हूँ, जन्म से भिखारी हूँ. मैं भारत की नारी हूँ, जन्म से भिखारी हूँ. अरे दुख में पली भारी हूँ. अरे नेताजी, तुम्हारा ये आश्वासन सुनते सुनते, तुम्हारा ये आश्वासन सुनते सुनते उसको भी जमाना हो गया और तुम्हारा आश्वासन सुनते सुनते ये मेरी झोपड़ी भी पुरानी हो गई. अभी ठप्पे की बात छोड़ दो, अभी वोटों की बात छोड़ दो. अभी जब विधानसभा में आओगे, विधानसभा में आओगे तो चुन चुन के जूते मारेंगे, चुन चुन के जूते मारेंगे. अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, पुढारी बघा निघाला दिल्लीला, विसरून जाणार झोपड गल्लीला. अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, विसरून जाणार झोपड गल्लीला. खादीचा धब्बा घालून पुढारी हात जोडून मत मागतो. अहो, निवडून येतो साहेब होतो, ज्यांनी निवडून दिला त्याला जोडितो. आश्वासन आपण लय ऐकले आत्तापर्यंत. मी संपूर्ण भागामध्ये फिरलो, पण हे जे सरकार आहे 2014पासून आलंय, किती खासदार फोडले आणि राज्य सरकारने किती आमदार फोडले हे सांगायची काही गरज नाही आता आपल्याला, अजिबात सांगायची गरज नाही. फक्त आश्वासनावरती सरकार चालत नसतं.
हे जे काही कृत्य घडलेलं आहे, आज त्याचा मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाहीर निषेध आमच्या लाल बावट्याच्या पक्षातर्फे आम्ही करतो. इन्कलाब जिंदाबाद.
महिलांची कशाबद्दल? तर आज 1500 रुपये सोडून ना आज महिलांवर बलात्कार करायचा म्हणून आज एवढे वर्ष तुम्ही सोडलं नाही, मग यंदा का सोडलंय? का तर आमची विजत का याच्यावर रोडवर विजत केले का? आम्हाला विजत नाही का? माझ्या मुली बालीना विजत नाही का? आज माझ्या पण मुली बाली असतील. आज जे टेमाला शालेनं जातात, शालेनं तुम्ही गुंड सोडले, मग गुंड सोडून आमच्या पोरींचे इज्जत लुटतात. कशासाठी? का त्या 1500 रुपयासाठी. 1500 रुपयासाठी तुम्ही आमची इज्जत लुटता. मग आम्हाला ते 1500 रुपये नको पाहिजेत, आम्हाला इज्जत पाहिजे, इज्जत पाहिजे आम्हाला. आम्हाला 1500 रुपये नको.